ichalkaranji शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी राज्य सरकारने सुळकूड पाणी योजनेला मंजुरी दिली आहे. मात्र सरकारी स्तरावर त्यासाठी काहीच प्रयत्न केले जात नाहीत. या मुद्द्यावरून ichalkaranji विधानसभा मतदारसंघात सत्ताधारी आणि विरोधकांत जुंपण्याची चिन्हे आहेत. त्यातच गुरुवारी सुळकूड पाणी कृती समितीच्या वतीने ichalkaranji दौऱ्यावर असलेल्या पालकमंत्री hasan mushrif यांना काळे झेंडे दाखविण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र पालकमंत्री मुश्रीफ यांनी इचलकरंजीवासियांना शब्द दिला आहे. ichalkaranji शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी सुळकूड योजनेबाबत योजनेबाबत विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत बैठक घेण्यात येईल. या बैठकीत मध्यमार्ग काढण्याचा प्रयत्न केला जाईल, अशी ग्वाही पालकमंत्री hasan mushrif यांनी दिली. या प्रश्नी जिल्हाधिकाऱ्यांनी शासनाला पाठविलेल्या अहवालातील बाबींची अंमलबजावणी केली जाईल, असे आश्वासन पालकमंत्री मुश्रीफ यांनी दिले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.